Yes, thank you. वळूया मैदानाकडे. एक मोठी मॅच जिंकलात तर नक्कीच इतिहास घडेल. जर पाहिलं ना, यावेळेस टॉस जिंकून प्रथम बॅटिंग स्वीकारली आहे. नैनिश पवारला आपण पाहतोय, त्याच्या बॅटमधून 23 चेंडू आणि 74 धावा या पूर्ण दिवसामध्ये आलेत ना, तोच फलंदाज स्ट्रायकिंग एंडला उभा आहे. परंतु ज्या गोलंदाजाने आज पूर्ण दिवस गाजवला असा गोलंदाज रमाकांत शर्मा गोलंदाजी मार्कवरती. ही मोठी मॅच असणार आहे. दोन्ही संघ खूप ताकदीचे आहेत. अगदी योगेश पवारला आपण पाहतोय, सिद्धेश जनता असतील, खूप मोठे नाव आहे. परंतु रमाकांत शर्मा गोलंदाजी मार्कवर. पहिलाच बॉल, पहिला चेंडू यावेळेस सरळ बॅटने चेंडू चालला लॉंग ऑन लॉंग ऑफच्या वरतून. या सिटीचा welcome 6 for batsman Nainish. प्रत्येक चेंडू मागे नैनिशसाठी टाळ्याच वाजतायत, कारण की प्रत्येक चेंडू सीमारेषा पलीकडे घालवण्याचं काम करतोय. अफलातून बॅटिंग. यावेळेस जर पाहिलं तर काही क्षणासाठी असं वाटलं होतं की चेंडू हवेमध्ये फसलाय की काय, झेल होईल की काय, परंतु अगदी सीमारेषा ओलांडली आहे आणि पहिल्या चेंडूवर षटकार देखील मिळालाय. धावसंख्या जर पाहिली तर 6 पुढे जाईल. धावसंख्येचा श्री गणेश झालाय 6 धावेने. यावेळेस फटका फसला की काय, चेंडू हवेमध्ये, वाह काय कॅच पकडली आहे, फलंदाज बाद. मोठी विकेट तंबूच्या आसरा परतलाय. मी मागाशीच म्हटलं होतं की बेस्ट वर्सेस बेस्ट. आजचा दिवस ज्या गोलंदाजांनी गाजवला ना तो गोलंदाज आपण पाहतो रमाकांत शर्माला, परंतु ज्या फलंदाजाने अगदी जबरदस्त बॅटिंग केली त्या फलंदाजाला लवकर बाद केलाय. अर्थातच नैनिश पवार बाद झालाय. न्यू बॅटर मैदानामध्ये प्रतीक दाखल झालाय. थोडं स्पीडअप घ्यायचंय प्लीज, जास्त टीम मीटिंग नको मित्रांनो. सेकंड इनिंग आपल्याला देखील खेळायची आहे. आणि कमबॅक झालाय पहिल्या चेंडूवरती षटकार, तदनंतर मात्र यावेळेस विकेट मिळवली आहे, चांगली कॅच देखील पकडली.
कोण आहे त्यांचं बारा?
न्यू बॅटर मैदानामध्ये प्रतीक येतोय. धावसंख्या 6 आपण पाहतोय. 1 बाद 6 धावा धावफलकावर लागल्यात, परंतु यश मिळालंय. रमाकांत शर्मा गोलंदाजी मार्कवर. नेक्स्ट बॉल यावेळेस पुन्हा एकदा सज्ज झालाय स्ट्रायकिंग एंडला प्रतीक. यावेळेस खराब फिल्डिंग पाहायला मिळाली. स्टॉप करायचा होता चेंडू, आउटफील्ड खूप फास्ट आहे आणि चौकार आलाय. सिद्धेश दंत बीट झाले, चेंडू हवेमध्ये उडाला होता, कॅच घेण्याचा प्रयत्न योगेश पवार तिथे बीट झाले आणि तदनंतर मात्र सिद्धेश दंत देखील चुकी करतायत. 4 धावा मिळतील, धावसंख्या 4 पुढे जाईल. धावसंख्या पाहता पाहता 10 वर पोहोचली आहे. 1 बाद 10 धावा, जिथे एकही धाव नव्हती तिथे चौकार आलाय. आता मात्र टीट फॉर टॅट, बॅटची आतली कडा आणि तदनंतर मात्र विकेट किपर योगेश पवार कोणती चुकी करत नाहीयेत आणि पकडली जाते कॅच. आणखीन एक धक्का, धक्का क्रमांक दुसरा फलंदाज बाद होईल. प्रतीक देखील बाद झालाय आणि आता मात्र प्रतीकची जागा भरून काढण्यासाठी न्यू बॅटर मैदानामध्ये तेजस जातो मैदानामध्ये दाखल. जर पाहिलं तर धक्का क्रमांक दुसरा देखील परतलाय. अर्थातच पवार ब्रदर्स 11 आंबोलेवाडी संघाचा 2 बाद 10 धावा. आता मात्र न्यू बॅटर मैदानामध्ये तेजस. हॅलो, तेजसला आपण पाहतोय न्यू बॅटर स्ट्रायकिंग एंडला. नेक्स्ट बॉल यावेळी रमाकांत शिंदे, रमाकांत शर्मा. यावेळेस सरळ बॅटने अगदी ओव्हरपीच चेंडू होता, चेंडू चालला सीमारेषा पलीकडे, प्रयत्न चांगले होते परंतु अगदी शेवटच्या क्षणी चेंडू सीमारेषा ओलांडतोय आणि येतोय षटकार. भरपूर चांगले प्रयत्न आपण पाहू शकाल. यावेळेस फिल्डर तिथे होते. काय टेलिकास्ट दाखवलं जातोय KTC live इव्हेंटच्या दरम्यान. अगदी चेंडू बराच वेळ हवेमध्ये आणि तदनंतर मात्र भरपूर चांगले प्रयत्न, स्वतःला झोकून दिलं होतं हवेमध्ये, परंतु षटकार आलाय. यावेळेस पुढे सरसरून मारण्याचा प्रयत्न, चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक येतपर्यंत पहिली धाव वेगात दुसऱ्या धावायचा प्रयत्न, खराब कॉलिंग होती आणि यावेळेस प्रथमेश धावबादच्या स्वरूपामध्ये बाद होईल. धक्का क्रमांक तिसरा, आत्महत्या मी तर म्हणेल, कॉलिंगच नव्हती अगदी दोघांच्या मध्ये. 1+ विकेट.
1+ विकेट आली आहे, म्हणजे प्रथमेश देखील बाद झालाय आणि आता मात्र न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल झालाय मंगेश. चला स्पीडअप करा, फलंदाज लवकर जायचंय, बॉलर नेम कलवायचंय. हॅलो, ओमकार येतोय गोलंदाजी मार्कवर, अगदी वेगवान गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती. वैयक्तिक पहिलं संघाकडून दुसरं शतक समोर आपण पाहतोय. तेजस, वाह, दांडी गुल, परफेक्ट यॉर्कर. काय चेंडू हाताळलाय, अगदी प्रति उत्तरच नव्हतं. ओमकार काय चेंडू हाताळलाय, आजच्या दिवसामधील सर्वात बेस्ट चेंडू मी तर म्हणेल. परफेक्ट यॉर्कर, प्रति उत्तरच नव्हतं तेजसकडे आणि फलंदाज तेजस बाद झालाय आणि आता मात्र न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल झालाय. साहिल जातोय आता मात्र न्यू बॉल बॅटर साहिल जातोय स्ट्रायकिंग एंडला, परंतु यावेळेस जर पाहिलं तर ओमकारचा काय चेंडू होता, जबरदस्त बॉलिंग पाहायला मिळाली ओमकारकडून. आता मात्र शॉर्ट बॉल, आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, फेकी सुरेख आहे, काय थ्रो टाकलाय, जबरदस्त थ्रो, रॉकेट थ्रो पाहायला मिळाला आणि एकच धाव मिळेल, धावसंख्या एकनी पुढे जाईल, धावसंख्या 18, 4 बाद 18 धावा. अगदी नैनिश पवार बाद झाल्यानंतर संघ कुठे ते अडचणीत सापडलाय, किंबहुना स्कोर थांबलाय असंच माहिती माहिती दिसतोय. परंतु यष्टांच्या मागे Yogesh Pawar as a captain cool भरपूर चांगली भूमिका पार पाडतोय. प्रत्येक चेंडू मागे फील्ड चेंज करतोय, त्याला माहिती आहे कोणत्या खेळाडूसमोर कोणता चेंडू हाताळला पाहिजे, कुठे फिल्डिंग सजवली पाहिजे, हे भरपूर योग्य पद्धतीने तो दाखवतोय.
स्लोवर चेंडू, गती परिवर्तन पाहायला मिळाली, फक्त बॅट फिरली, बॉल आणि बॅटचा काही संपर्क होत नाहीये. आणखीन एक डॉट बॉल पाहायला मिळालं. जर नक्कीच नैनिश पवार मैदानामध्ये असता तर नक्कीच षटकारांचा पाऊस पाहायला मिळाला असता, परंतु या मॅचमध्ये तसं होताना दिसत नाहीये. नैनीच्या बॅटमधून एक षटकार, तदनंतर तो बाद. वाह, काय स्ट्रोक लगवलाय, जबरदस्त, पाहतच राहावं. आणि नक्कीच साहिलच्या बॅटमधून षटकार पाहायला मिळालाय. 24 धावा धावफलकावर लागल्यात. मंगेशच्या बॅटमधून षटकार पाहायला मिळालं. स्ट्रायकिंग एंडला मंगेश आहे. पहिला चेंडू बीट जरूर झाले होते, परंतु त्यानंतर काय ताकद दाखवली. 24 धावा धावफलकावर लागल्या. 4 बाद 24, अजूनही 2 चेंडूचा खेळ बाकी आहे. आता मात्र पुन्हा एकदा फटका फसला, चेंडू खाली, क्षेत्ररक्षक, कॅच पकडली जाते. चांगली कॅच, अगदी शेवटपर्यंत चेंडू हातातून सोडलाच नाहीये. अडथळले, धडपडले, परंतु कॅच मात्र पकडली आहे. एक एक धाव खूप महत्वाची आहे. आणखीन एक धक्का बसेल, धक्का क्रमांक 5वा मैदानाच्या दिशेने परततोय. आता मात्र न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल झालाय मयूर. थोडं स्पीडअप करायचं आहे फलंदाजांनी, लवकर जायचंय. शेवटचा चेंडू यावेळेस ओमकार गोलंदाजी मार्कवर. चांगला चेंडू यावेळेस डॉट बॉलची सांगता होते. शतक क्रमांक दुसरा देखील संपलाय. 2 शतकांचा खेळ संपल्यानंतर धाव फलकावर धावा लागला 24 धावा, जिंकण्यासाठी 25 धावांची गरज. येणारे 12 चेंडू 25 धावा.
वळूया मैदानाकडे, जिथे 12 चेंडू जिंकण्यासाठी 25 धावांची गरज. सलामीसाठी फलंदाज शुभमला आपण पाहतोय आणि त्याच्या सोबतीला ओमकार. येणारे 12 चेंडू 25 धावा गोलंदाजी मार्कवर. पहिला चेंडू आडव्या बॅटने जबरदस्त फटका, चेंडू सीमा रेषा पार, षटकार. पहिल्याच चेंडूवरती इरादे स्पष्ट केलेत. माहिती आहे की मॅच खूप मोठी आहे आणि पहिला चेंडू षटकार.
यावेळेस लोअर फुल टॉस, गॅप मध्ये चेंडू चालला, वन बाउंड चेंडू सीमा रेषा पार, आणखीन एक चौकार. आणि जर पाहिलं ना आज दिवस नक्की शुभमचा आहे. प्रत्येक चेंडूवरती षटकार चौकारांची बोळी भाषा शुभमने देखील केली आहे. पहिल्या 2 मॅच मध्ये देखील चांगली बॅटिंग त्याची राहिली आणि आता देखील जर पाहिलं ना पहिल्या 2 चेंडूवरती आक्रमण चढवलं गेलंय. नैमिष पवारच्या गोलंदाजीवरती हल्ला चढवला जातोय. यावेळेस गॅपमध्ये क्षेत्ररक्षक आहेत, अतिशय वेगाने जात आहेत, परंतु चांगली फिल्डिंग देखील पाहायला मिळाली. पहिली धाव वेगात, दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील पूर्ण केली आहे. तिसरीचा प्रयत्न आणि तिसरी देखील पूर्ण. बुमरा तिथे होता, नक्कीच बुमरा देखील अतिशय वेगात आला होता, परंतु गॅदर करता आला नाही थ्रो. 3 धावा नक्कीच मिळतील. धावसंख्या 3 ने पुढे सरसवते. धावसंख्या 13. ओमकार जातो स्ट्रायकिंग एंडला. काय चेंडू हाताळला होता ओमकारने देखील. पहिला चेंडू अगदी पाहण्यासारखा राहिला होता पहिल्या इनिंगमध्ये, परफेक्ट यॉर्कर. आणि आता मात्र तोच फलंदाज आता स्ट्रायकिंग एंडला आहे. 13 धावा धावफलकावर लागल्या आहेत. नैनिश पवार गोलंदाजी मार्कवर. शॉर्ट बॉल आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. पहिली धाव वेगात, दुसरीसाठी पलटतील का? परंतु चांगली फिल्डिंग पाहायला मिळाले. तेजस तिथे होते, फेकी करतील तोपर्यंत मिळणारी एकच धाव. धावसंख्या जर पाहिलीत ना तर 14 वर जाऊन पोहोचली आहे. 14 धावा धावफलकावर लागल्या आहेत. शतक क्रमांक पहिलं चालू आहे, जिथे 25 धावांचं टार्गेट आहे आणि टार्गेट पूर्ण करत असताना यावेळेस जर पाहिलं तर नक्कीच शुभमच्या बॅटमधून धावा आल्यात. पुन्हा एकदा चेंडू गॅपमध्ये चाललाय. प्रथमेश जोपर्यंत चेंडू उचलेल फेकी करेल. वाह, फेकी सुरेख होती. फक्त आणि फक्त एकच धाव. 15 धावा धावफलकावर लागल्या आहेत. अजूनही इथून 10 धावा करायच्या आहेत. 25 धावांचं टार्गेट. शतक क्रमांक पहिलं नैनिश पवार याचं थोडंसं मागडं सावीच ठरतंय की काय, कारण की अद्याप एकही फलंदाज बाद झाला नाहीये. बिनबाद 15 धावा, येणारे 7 बॉल 10 धावांची गरज. नैनिश बाद झाल्यानंतर संघ थोडासा अडचणीत सापडला आणि आता मात्र ओमकार स्ट्रायकिंग एंडला आपण पाहतोय. शॉर्ट बॉल यावेळेस पुल केलाय, हा पंप पुल, चेंडू सीमा रेषा पार, षटकार. आणि नक्कीच सिद्धेश जनता देखील खुश आहेत, त्याचबरोबर योगेश पवार देखील खुश दिसत आहेत, कारण की माहिती आहे आता मात्र 6 चेंडू आणि 4 धावांची गरज आहे. एका बाजूने ओमकार, दुसऱ्या बाजूने शुभम. काय जबरदस्त बॅटिंग केली आहे, टाळ्या वाजल्यात पाहिजे त्या खेळाडूंसाठी. नक्की चांगली बॅटिंग केली आहे. आज जर पाहिलं तर माही पवारचं नक्कीच कौतुक करेल, त्याचबरोबर सिद्धेश दंतचं देखील कौतुक करेल. मला इथे संधी दिलीत या स्पर्धेसाठी, मला आवर्जून बोलवलं, तुमचं देखील मी आभारी आहे.
यावेळेस वा, सामना फिनिश. अगदी जबरदस्त फटका शुभमच्या बॅटमधून आणि नक्कीच क्वालिफाय जाणार संघ आपण पाहतोय यावेळेस SHREE RAJE 11 KALAMBOLI संघ. या मॅचचा man of the match Shubham, man of the match शुभमसाठी टाळ्या वाजल्यात पाहिजे. सिद्धेश, काय बॅटिंग केली आहे. हॅलो हॅलो शुभम, या मॅचचा मॅन ऑफ the match सन्माननीय अंकुश पवार यांच्या शुभ हस्ते शुभमला मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार दिला जातो. शुभम, नक्कीच भरपूर चांगला खेळलास आजचा दिवस, भरपूर गाजवलास तू देखील, परंतु त्याचबरोबर ओमकार तुझं देखील कौतुक करेल, काय चेंडू हाताळला होतास पहिलाच. आणि त्याचबरोबर योगेश पवार आपलं देखील कौतुक आहे, आपला संघ क्वालिफाय झालाय. सिद्धेश जंत तुझं देखील आभारी आहे आणि त्याचबरोबर माही.